हो, कुटुंब आणि शाळा यांच्यासह बालकांवर संस्कार घडवणारं आणखी एक प्रभावी माध्यम म्हणजे परभणी आकाशवाणी केंद्रावरील कार्यक्रम बालमंडळ. ऐकायला विसरू नका.
घडवी संस्कार मना, घडवी संस्कार.
श्रोते हो, आकाशवाणी परभणी केंद्राचं प्रसारण आपण ऐकत आहात. सकाळचे 11 वाजून 35 मिनिट झाली आहेत. आमच्या छोट्या दोस्तांसाठी बालमंडळ हा कार्यक्रम प्रसारित करीत आहोत. आजच्या कार्यक्रमात यशवंत विद्यालय अहमदपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम. सहनिवेदन आहे वैशाली जोशी यांचं. ऐकूया कार्यक्रम बालमंडळ.
शिल्पकार मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार.
बालमित्रांनो नमस्कार. बालमंडळ या कार्यक्रमात मी वैशाली जोशी आपलं सहर्ष स्वागत करते. बालमित्रांनो, आज आपण यशवंत विद्यालय अहमदपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकूयात.
नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जी याच गावी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार, मी धनश्री शंकर चाटे, यशवंत विद्यालय अहमदपूर येथे 8वी फ या वर्गात शिकत आहे. आपला देश हा लोकशाही असलेला देश आहे. या लोकशाही असलेल्या देशामध्ये माणुसकी नसलेल्या माणसांची संख्या वाढलेली आहे. येथे गर्दी आहे ती स्वार्थी आणि चेतनाशून्य माणसांची, आणि याच गर्दीतला माणूस शोधण्याचा प्रयत्न आज मी या ठिकाणी करणार आहे. विद्येचे माहेरघर वगैरे असलेले पुणे. 15-20 लोकांच्या जमावानं 4 कुत्र्यांना रॉकेल टाकून जिवंत जाळले आणि 16 कुत्र्यांना अन्नात विष टाकून मारले. कुत्र्यांचं सोडाच, नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्ख्या भावानेच भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून खून केला. तेव्हा गर्दी जमा झाली, पण एकाही माणसाचे हात त्या माती फिरू भावाला थांबवू शकले नाही. थांबवणार कसे? ते तर झालेल्या घटनेचं मोबाईलमध्ये प्रक्षेपण करण्यात मग्न होते. तसेच रस्त्याच्या बाजूच्या झाडीत दोघा जणांवर खुनी हल्ला झाला. मित्राचा जीव गेला. मुलगी जीवाच्या आकांतानं अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत गुडघ्याने सरकत सरकत रस्त्यावर येऊन मदतीची याचना करत होती. तिथंही गर्दी जमा झाली आणि मोबाईल काढून शूटिंग करण्यात व्यस्त झाली. अहो, कुत्र्याला जिवंत जाळताना, बहिणीला तडफडून तडफडून मारताना आणि अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत गुडघ्याने सरकत सरकत रस्त्यावर येऊन मदतीची याचना करताना समोरच्या गर्दीत मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावणारा असा एकही माणूस तिथे हजर नव्हता. तो तिथं माणूस गैरहजर होता. आणि हाच गर्दीतला माणूस शोधण्यासाठी आज मी आपणासमोर विषय मांडते, गर्दीत माणसाच्या माणूस शोधते मी. खरं तर कोणत्या तरी महान कवीने असं म्हटले, बंदूक रक्षकाची बनवेल भक्ष आम्हा, झोपेल भयमुक्त अशी एकही रात्र नाही, माझाच देश आता माझ्यात राहत नाही, गर्दीत माणसाच्या माणूस जात नाही. अरे मित्रांनो, किडे मुंगी पशु पक्षी राने वने झाडा झुडपांच्या या पसाऱ्यात जगणाऱ्यांपेक्षा थोडा सतर्क मेंदू आणि दोन हात दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड झरे वाहतात तो माणूस. ज्यामध्ये विचार करण्याची शक्ती आहे ना तो माणूस आणि निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर उभा राहिला, तो चालू लागला, पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला. त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावरही पोहोचला. त्याने समुद्र काबीज केला, त्याने नद्या अडवल्या, त्याने जंगल ताब्यात घेतली आणि इथंच इथंच खरा घोळ झाला. जशी त्यानं जंगल ताब्यात घेतली, त्याच्या मनातली हिरवाई संपली. त्याने अनेक पाखरांचे संसार उद्ध्वस्त केले. त्याने नद्या अडवल्या पण मनातील प्रेमाचे झरे आटले. त्याने विशाल समुद्रावर राज्य केलं पण मनात एक संकुचित डबकं तयार झालं. एका बाजूला त्याने ग्रहताऱ्यांना प्रदक्षिणा घातल्या पण दुसऱ्या बाजूला त्याच्या संवेदनांनाच ग्रहण लागलं. अगदीच सोपं करून सांगायचं झालं तर माणूस माणसापासून दूर गेला, माणूस स्वतःच्या मूळ अस्मितेपासून दूर गेला. मित्रांनो, आज गर्दी कुठे नाही. मित्रांनो, आज कोणतेही वर्तमानपत्र काढा, न्यूज चॅनल लावा, व्हॉट्सॲप ओपन करा, फेसबुक लॉग इन करा, तिथे प्रचंड गर्दी दिसेल. प्रचंड गर्दी दिसेल जी माणसांची, जी थंड असते आया बहिणींच्या अब्रू लुटताना. एखादा दुर्दैवी अपघात होतो, भूकंप होतो, महापूर येतो, रक्ताच्या थारोळ्यात माणसं तडफडतात, हाडा मासाची माणसं ढिगाऱ्याखाली गाडली जातात, तिथेही गर्दी जमा होते. ती गर्दी मग्न असते माणसांना चिरडून स्वतःचा जीव वाचवण्यात आणि प्रेताच्या अंगावरचे दागिने ओरबाडण्यात. आज गर्दी कुठे नाही. हॉस्पिटलमध्ये गर्दी, बसमध्ये गर्दी, रेल्वेमध्ये गर्दी, राशनच्या दुकानात गर्दी, पण आजूबाजूला माणसं उपाशी आहेत, लेकरं शाळेविना आहेत, हॉस्पिटलमध्ये कळ्या खुडल्या जात आहेत. हे सगळं पाहायला आजच्या आमच्या गर्दीला वेळ नाही हो. आज मातीच्या भिंतींना सिमेंटचा गिलावा आला पण माणुसकीचा ओलावा मात्र पापुद्रे उडावा तसा उडून गेला. फ्लॅट सिस्टीममध्ये, अपार्टमेंटमध्ये माणसं घराने जवळ आली पण मनाने ती तेवढीच दुरावली गेली. आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणजे इथल्या माणसांची मन मुरदाळ झाली. माणूस माणसाच्या मूळ संवेदनेपासून दूर गेला, माणूस माणुसकीपासून दूर गेला.
माणुसकी म्हणजे काय? माणुसकी म्हणजे प्रेम, माणुसकी म्हणजे जाणीव, माणुसकी म्हणजे माणसाने माणसाची केलेली कदर आणि आपण होऊन केलेला समोरच्याचा आदर. माणुसकी म्हणजे निस्वार्थपणे माणसातील माणूस ओळखून पुढे केलेला मदतीचा हात. मित्रांनो, मान्य आहे मला, निसर्गतः इतर प्राण्यांप्रमाणेच माणूसही स्वार्थी असतो आणि त्यानं ते असावंही. पण आपलं भागल्यानंतर इतरांना देण्याची दानत हे माणूस सोडून इतर सर्व प्राण्यांमध्ये आहे. जंगलाचा राजा सिंह सुद्धा आपलं पोट भरल्यानंतर उरलेली शिकार इतर प्राण्यांसाठी सोडून जातो. आज या गर्दीत माणूस हरवण्याचं कारण म्हणजे माणसाचा हव्यास आणि माणसाचा लोभ आहे. याच माणसाला उद्देशून अडाणी बहिणाबाई विचारतात, माणसा माणसा कधी होशील माणूस, माणसा माणसा कधी होशील माणूस, लोभापायी झाला माणसाचा कानूस, लोभापायी झाला माणसाचा कानूस. मित्रांनो, हे जरी हे शोधावंच लागेल आणि याची सुरुवात स्वतःच्या मुळांतकरणापासून केली पाहिजे. जो या जाती धर्माच्या गर्दीत फक्त मी भारतीय अशी ओळख दाखवेल ना, तिथं सापडेल मला माणुसकी. एखादा मुलगा जर रस्त्यावर भीक मागत असेल, त्याच्या हातात जो पहिल्यांदा पाठी पेन्सिल लिहून देईल ना, तिथं सापडेल मला माणुसकी. जेव्हा प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल, तिथं सापडेल मला माणुसकी. जेव्हा हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे शब्द जेव्हा या मातीत गाडले जातील, तेव्हाच तेव्हाच खऱ्या अर्थानं उगवून येईल इथं माणुसकी. आणि नंतर मग कधीच कधीच मला या ठिकाणी हा विषय मांडण्याची गरज भासणार नाही, कारण तेव्हा गर्दी असेल ती माणुसकीच्या माणसांची, अस्सल माणसांची. शेवटी नामदेव ढसाळ म्हणतात, चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करा, एक तीळ सर्वांनीच करंडून खावा, माणसाचेच सुप्त रचावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. मी गिरी अदिती ज्ञानगीर, यशवंत विद्यालय अहमदपूर येथे 8वी फ वर्गात शिकते. मी आपल्यासोबत आईबाबांचे संस्कार यावर आधारित हितगुज साधणार आहे. आई बाबा हा नुसता शब्द जरी उच्चारला की हृदय भरून येतं, दुःखाचा अंत होतो व चेहऱ्यावरती हास्य येतं. प्रत्येक प्रसंगात आपण आईबाबांना पाहतो. त्या प्रत्येक प्रसंगी आईबाबा हेच आशेचे किरण असतात. ते बालमनावर अगदी लहानपणापासूनच कित्येक म्हणजे अगणित असे संस्कार करतात. हो ना? आईबाबासारखे मित्र, मार्गदर्शक, दिशादर्शक, निस्वार्थी, प्रामाणिक, समर्पक दुसरं कोणी असूच शकत नाही. मी तर म्हणेन आई बाबा हे विश्वविद्यापीठ आहेत, जिथे आपण जीवन जगण्याची कला शिकतो. आपल्या जीवनातला प्रत्येक प्रसंग कसा हाताळावा याचे पूर्ण तंत्र आपण त्यांच्याकडून शिकतो. मला सांगा, कोणाची आई आपल्या मुलाला सोडून जेवण करेल काय? आपल्या मुलाच्या चेहऱ्यावर दुःख पाहून गप्प राहतील का? चांगलं ते मला द्या असा हट्ट करतील काय? देवाने दोन दैवत आपल्याला कुटुंबातच दिलेले आहेत, आई आणि बाबा. दया, क्षमा, शांती, संयम, कठोर परिश्रम, निस्वार्थी वृत्ती, परोपकार असे कितीतरी गुणधर्म आपण त्यांच्याकडून आत्मसात करतो.
आई भल्या पहाटे उठते. तिची कामे तर पहा जरा. झाडझूड करणे, भांडी घासणे, सडा शिंपणे, रांगोळी काढणे, सकाळ स्वयंपाक करणे, सरांना जेवायला वाढणे, असे कितीतरी. होय, आईच्या कामाची यादी संपणे शक्यच नाही. बिचारी पहाटेपासून ते रात्री झोपेपर्यंत निस्वार्थ काम करते. ती इतरांना आनंदी पाहूनच आनंदी राहते. तिला या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची काळजी घ्यायची असते आणि आई ती सर्व जबाबदारी यशस्वीपणे पार पाडते. मला सांगा, माझे बोलणं तुम्हाला खरं वाटतंय का? तुम्ही स्वतःचे जीवन आईशिवाय कसे जगाल याची फक्त कल्पना तरी करून पहा. होय, इथे हे वाक्य अगदी योग्य वाटतंय मला, स्वामी तिन्ही जगाचा आई विणा भिकारी. आई घरात नसेल तर मग घर कसं खायला उठतं, पण जेव्हा ती घरात असेल ना की घर कसं भरल्यासारखं वाटतं, अगदी स्वर्गापेक्षाही सुंदर वाटतं. आई आणि बाबा ही संस्काराची खाण असतात, संस्काररूपी वटवृक्ष असतात. त्यांच्या सहवासात गेलो ना की संस्काराचे कित्येक धडे आपल्याला सहजपणे शिकायला मिळतात. आपले बाबा यांचीही कामे आठवा थोडेसे. सकाळी लवकर उठून कामावर जाणे, बैलांना चारा पाणी करणे, शेतात राबराब राबणे, घरातील प्रत्येक सदस्याची आर्थिक गरज भागवणे, जीवनाचं मॅनेजमेंट कसं असावं हे वडिलांकडे पाहूनच कळते. वडिलांना शिस्त आवडते. आपल्या मुलाच्या यशस्वी वाटचालीसाठी ते कधी आपल्या मुलांवर ओरडतात, कधी खेकसतात, तर कधी मायेने डोक्यावर हात फिरवून यशस्वी जीवनाची तंत्रे शिकवतात. निसर्गतः वडिलांची मोठ्या आवाजात बोलण्याची पद्धत असते, म्हणून की काय आपण त्यांना कठोर समजून दुर्लक्ष करतो आणि आईला मात्र गीतेतून, कथेतून, कहाणीतून सर्वोच्च स्थान देतो. आई हळवी असते, ती सतत सावलीसारखी आपल्या सोबत असते, म्हणून आपण तिचा गौरव करतो. आणि तुम्ही तुमच्या बाबांना खुशालपणे दूर सारता. अगदी लेखनातून सुद्धा बाबांचे कौतुक होत नाही, हे कितपत योग्य आहे? बाबा म्हणजे पावसातील छत्री, बाबा म्हणजे घराचे छत, बाबा म्हणजेच घरातील सर्वांचे अंगरक्षक, बाबा म्हणजे सुटकेचा निश्वास, बाबा म्हणजे नारळाच्या कठोर कवचाच्या आतील पवित्र, निर्मळ आणि गोडसे अमृत. कधी बाबांवरतीही कविता करा. मुलांच्या कवितेत विठोबाला माऊली म्हटले जाते, धरणीला माय आणि देशाला माता म्हटले जाते. पण बिचारा बाबा मात्र या धरणीतून, देशातून आणि मुलांच्या मनातून केव्हाच झालेला असतो हद्दपार. अरे इतकंच काय, मुलं शपथ घेताना सुद्धा आईचीच घेतात आणि बाबा मात्र शपथेच्याही लायकीचा नसतो. नका हो असे करू, नका हो असे वागू. बाबा असतो आपली आन बान आणि शान, तो असतो आपला स्वाभिमान, तोच असतो आपल्या जीवनाचा खरा शिल्पकार. आपल्यावर मूल्यांची, संस्कारांची रुजवण करताना त्याच्या मनात नसतानाही आपल्यावर ओरडावं, खेकसावं लागतं. रात्री सर्वजण झोपतात, पण बाप नावाचा माणूस कुटुंबाच्या चिंतेने रात्र रात्र जागून काढतो.
जो रिकाम्या पोटी असतानाही पोट भरलेले आहे असे सांगतो ना, त्याला बाबा म्हणतात. तो स्वतःची स्वप्ने कधीच पाहत नाही, आपल्या मुलांच्या स्वप्नालाच ध्येय आपले मानतो. काय हे तुमचे थोरपण, किती मोठा हा त्याग. खरोखरच आईबाबांशिवाय दुसरे दैवत असूच शकत नाही. कोणी देव पाहिले? मी तर म्हणेन होय, मी पाहिलंय देव. माझी आई जी मला घास भरवते, जी मला बोधकथा सांगते, माझ्या प्रत्येक गोष्टीत मला खंबीर साथ देते, होय हीच ती देवी. माझा बाप जो मला दररोज नीतिमत्तेचे धडे शिकवतो, दररोजच्या प्रसंगातून योग्य मार्ग दाखवतो, अंधार नष्ट करून प्रकाश देतो, होय हाच तो देव. कधी आपल्या आईबाबांप्रती कृतज्ञता व्यक्त केलात? कधी आपल्या आईबाबांची काळजी घेतलात? कधी आपल्या आईबाबांच्या कठोर प्रश्नाच्या, कठोर शब्दाच्या मागील निर्मळ आणि प्रेमळ हृदय अनुभवलात? कधी आपल्या आईबाबांच्या दुःखावर फुंकर घातलात? याचे उत्तर जर होय असे असेल ना, तर तुम्ही नक्कीच जीवनात योग्य वाटचाल करत आहात. आणि जर याचे उत्तर नाही असे असेल ना, तर तुम्ही दिशाहीन झालात, तुम्ही भरकटलात असेच समजा. मी तर म्हणेन आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असतो. आईकडे अश्रूचे पाट असतात तर बापाकडे संयमाचे घाट असतात. चटका बसला, ठेच लागली की आई ग हा शब्द बाहेर पडतो, पण रस्ता पार करताना एखादा ट्रक जवळ येऊन ब्रेक मारतो ना, तेव्हा मात्र बापरे हा शब्द बाहेर पडतो. आपण आज जे काही आहोत ते आपल्या आईबाबांमुळेच. भविष्यातील प्राप्त होणारं फळ सुद्धा हे आपल्या आईबाबांच्या अफाट परिश्रमाचं, मार्गदर्शनाचं आणि योग्य मार्ग दर्शवल्याचं फलित असतं. मुलांच्या यशामध्ये हे आईबाबांचे श्रेय अधिक असतं हे आपण सहजपणे विसरतो. म्हणून माझ्या सर्व मुलांना आव्हान आहे, आपल्या आईबाबांच्या भावनेचा आदर करूया, आपल्या आईबाबांनी दाखवलेला सन्मार्ग पत्करूया, त्यांनी दिलेल्या या संस्काराची शिदोरीची आयुष्यभर जपवणूक करूया. मला असे वाटते की कथेत, कादंबरीत कधीच नसलेला हा पत्थर दिल बाबा जेव्हा प्रत्यक्षात नसलेला होतो तेव्हा का वाटते मुलांना आपलं आता संपलं, आपलं आता कोणीच नाही, आपली आता किंमत शून्य. होय, आईबाबांच्या शिवाय आपली किंमत शून्यच आहे. त्यांच्यामुळेच तर जीवन आपले फलदायी आणि यशस्वी बनते. डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे वटारून जी प्रेम करते तिला पत्नी म्हणतात, डोळे उघडे ठेवून जी प्रेम करते तिला मैत्री म्हणतात, स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. पण जो स्वतःच्या डोळ्यात प्रेम न दाखवता प्रेम करतो ना, त्याला बाबा म्हणतात. चला तर मग जपूया आईबाबांना, पूजूया आईबाबांना, वंदूया आईबाबांना. धन्यवाद.
गंगथडे साक्षी कोंडीबा. माझ्या शाळेचे नाव यशवंत विद्यालय अहमदपूर आणि मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे अध्यक्ष आदरणीय DB Lohare गुरुजी आणि ज्यांच्यामुळे आज मला इथे अक्षरशः आकाशवाणीचं व्यासपीठ भेटलं असे ते माझे आदरणीय गुरुवर्य खलुरे सर यांचे मी आभार मानते आणि माझ्या कथेला सुरुवात करते. माझ्या कथेचं नाव आहे आंबोळीचं शेत. पार्वती आणि सखाराम नावाचं जोडपं होतं. पार्वती ही घरकाम बघायची आणि सखाराम लोकांच्या शेतामध्ये काम करण्यासाठी जायचा. रोजच्या प्रमाणे सखाराम लवकर उठून त्याचं काम करण्यासाठी गेला आणि पार्वती दुपारवर काम आवरून त्याच्यासाठी डबा घेऊन जात होती. जातेवेळी रस्त्यात तिला एका घोडेस्वाराने अडवलं. घोडेस्वाराने अडवताच पार्वतीला भीती वाटली. तेवढ्यात घोडेस्वाराने विचारलं, काय ग तायडे, काय ग नाव तुझं? जाऊ दे, त्याच्याहून मला काय करायचं, पण मला खूप भूक लागली आहे बघ, काय खायला असन तर देतेस का म्हणतो. आता पार्वती पुढे तर हे मोठं धर्मसंकटच जणू. अगोदरच तिच्या नवऱ्याला डबा न्यायला उशीर झाला होता आणि त्यात तर हा घोडेस्वार चक्क जेवायलाच मागतोय. पार्वती घाबरली, विचार करत होती. तेवढ्यात तो घोडेस्वार परत म्हणाला, काय ग तायडे, देतेस ना व, एवढा कशा पायी विचार करतेस, काय असन तर दे म्हणतो या. तेवढ्यात पार्वती म्हणाली, थांब रे बाबा थांब, देते या, एवढी कशा पायी घाई करतोयस, थांब जरा. असं म्हणत पार्वतीनं अलगद आपल्या डोक्यावरची टोपली खाली ठेवली आणि साधुवानाला खायला दिलं. तो बसला आणि जेवू लागला. आंबोळीकर बघताच घोडेस्वाराने विचारलं, काय ग तायडे, याला काय म्हणतात आणि याला असली भोकं काय म्हणून पाडली ग तू? भोकं म्हणताच पार्वतीला हसू आलं. पार्वती म्हणाली, अरे याला आंबोळी म्हणतात आणि याला भोकं बिकं काय पाडायची गरज नसते. त्याचं कसं पीठ तव्यावरती टाकलं की ते बरोबर तसं बनतं. तू खाय खाय, तुला लय नादर लागल, नक्की आवडल. असं म्हणलेलं पार्वतीचं खरंच खरं झालं. त्या घोडेस्वाराला आंबोळी इतकी आवडली की बघता बघता त्याने तिच्या टोपलीतल्या साती पण आंबोळ्या खाऊन घेतल्या आणि शेवटी विचारतो तर कसा, काय गं तायडे, नेत कोणासाठी होतीस म्हणतो म्या आणि दिलीस की मला सगळंच, आता कशी करणार तू? तेव्हा पार्वती म्हणाली, अरे कोणासाठी नाही, मालक गेले होते शेताती काम करणारा, त्यांच्यासाठी घेऊन जात होते. तुझं पोट भरलं ना मग नादर झालं. चल लगेचच झोपडी जवळ आहे, तुला पाणी देते, पाणी पिन तू तुझ्या वाटेला लाग, मी माझ्या कामाला लागते. असं म्हणून ते दोघं पार्वतीच्या झोपडीकडे गेले. तिथे गेल्यानंतर पार्वतीनं घोडेस्वाराला पाणी दिलं. घोडेस्वाराने निवांत पाणी पिलं आणि आनंदाचा ढेकर देऊन तो तिथून निघून गेला. पार्वतीनेही आपल्या आंबोळ्या केल्या आणि लगेचच ती घेऊन शेताकडे गेली. शेताकडे गेल्यानंतर आता तिला भीती वाटली, उशीर झालाय, सखाराम रागवेल. पण सखारामने तसं काहीच म्हणलं नाही. पण पार्वतीला बघता सखारामने आवाज दिला, पारू, अगं पारू, उशीर कशा पाय झाला म्हणतो या म्या, आणि एवढा उशीर असतो व्हय ग दुपारच्या जेवणाला? सायंकाळचे 4 वाजले ना, आता कसं दुपारचं जेवण करावं ग? असं म्हणताच पार्वतीला भीती वाटली. पार्वतीला वाटलं आता खरंच सखाराम रागवेल. पण भीत भीत पार्वतीनं रस्त्यात घडलेलं सगळं काही सखारामला सांगितलं.
ऐकून सखारामला आनंद झाला. सखाराम म्हणाला, अगं पारू, उगाचच टेन्शन घेतेस बघ, कशाला मी तुला रागवीन? भुकेल्याचं पोट भरलंस ना तू, म्हणजे काय नाही, लय नादर केलंस बघ. जाऊ दे, आता उशीर झाला तर झाला, आपण जेवून घेऊ. असं म्हणत त्या दोघांनी जेवण केलं आणि ते दोघं काम आवरून घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच राजाचे शिपाई दारावरून आवाज देऊ लागले, पार्वतीबाई, ओ पार्वतीबाई, आंबोळीवाल्या पार्वतीबाईंचं घर हेच का? असं म्हणून आवाज देऊ लागले. आवाज ऐकताच सखाराम बाहेर आला. घाबरून सखाराम बघतो तर काय, राजाचे शिपाई. तेवढ्यात एका राजा शिपायानं म्हटलं, काय हो, आंबोळीवाल्या पार्वतीबाईंचं घर हेच का? राजाने त्यांना ताबडतोब महालावरती बोलवले. पार्वतीचं नाव ऐकताच पार्वती घाबरून बाहेर आली आणि ती बघते तर काय, तिथं राजाचे शिपाई. पार्वतीनं म्हणली, काय रे बाबा, कशाला बोलवलं तुमच्या राजाने मला आणि मी काय पाप केलं राजाने बोलवण्यासारखं? तेव्हा बाई म्हणाला, ते काय आमासनी माहीत नाही, राजानं तुम्हाला बोलवलंय, घेऊन जायचं तेवढं आमचं काम. पण पार्वतीला एक शब्द आठवला, आंबोळीवाली. काल तर तिनं आंबोळी चारू घातली होती ती फक्त साधुवानाला, घोडेस्वाराला आणि तिच्या नवऱ्याला. मग आंबोळीचं दुसरं कोणालाच माहिती नव्हतं. मग पार्वतीच्या मनात शंका आली. पार्वतीने लगेचच सखारामला प्रश्न केला, काय व, म्या काय म्हणते, काल नाही का मी सांगितलं तुम्हासनी त्या घोडेवाल्या बाबाचं, ज्याला मी आंबोळ्या चारल्या, त्यानं तर काही केलं नसेल ना व? त्याच्यामुळं आपल्याला तर काय होणार नाही ना? तेव्हा सखाराम म्हणाला, अगं एवढं कशा पायी टेन्शन घेते तू? तू काय काळजी करू नको, आपण राजाकडे जाऊ, राजा काय म्हणतो या बघून आपलं मत तिथं मांडू, भ्यायची भ्यायची काय गरज नाही. तेवढ्यात एक शिपाई म्हणाला, हो हो, होऊ द्या तुमचं सगळं, आम्हाला वेळ नाही, चला पटकन. असं म्हणत म्हणतच महालाकडे गेले. महालामध्ये गेल्यानंतर पार्वतीच्या मनात प्रश्नांचा कल्लोळ होताच, पण तिथे दिंडी दरवाजापासूनच त्यांचं स्वागत थाटामाटात सुरू होतं. अगोदरच घाबरलेली पार्वती आता तर चक्कच घाबरली होती. महालामध्ये गेल्यानंतर अचानक तिची नजर सिंहासनाकडे गेली. सिंहासनाकडे बघितला बघितला पार्वतीनं शब्द विचारले, बाबो, अव काल म्या नाही का सांगितलं तुम्हासनी त्या घोडेवाल्या बाबाचं, तो हाच की, यालाच मी आंबोळ्या चारल्या. महाराजाकडे बघून लगेच ती म्हणाली, देवा माफ करा देवा, म्या तुम्हासनी काल एकल तोंडी बोलले, भाऊ म्हणले, देवा माफी असावी या गरीबास, देवा माफी असावी. तेव्हा राजा लगेच म्हणाला, पार्वतीबाई, तुम्ही घाबरण्याची काही गरज नाही. राजा हा प्रजेचा बंधू, सखा, माता, पिता सर्व काही असतो आणि तुम्ही कशाला घाबरताय? काल तुम्ही ज्या प्रेमाने मला आंबोळ्या चारू घातल्या त्याने मी प्रसन्न झालो आहे. असं ऐकताच पार्वतीला खरंच आनंद झाला आणि मनातली भीती तर पळूनच गेली जणू. तेवढ्यात राजा परत म्हणाला, पार्वतीबाई, आता तुमच्या नवऱ्याला लोकांच्या शेतात कामाला जाण्याची गरज नाही. कालच्या प्रसन्नतेमुळे मी तुम्हाला माडिके बुद्रुक येथे 10 एकर जमीन इनाम म्हणून देत आहे. आता तुमच्या नवऱ्याला खरंच दुसरीकडे जाण्याची गरज नाही. हे ऐकताच त्या गरीब जोडप्याच्या डोळ्यात आनंद अश्रू आले जणू. ते तेथून राजाला नमस्कार करून निघाले. पण तेवढ्यात राजाने म्हटले, थांबा पार्वतीबाई, माझ्या बहिणीचा साडी चोळी देऊन सन्मान करा, माहेरवासीन आहे ती आमची. हे शब्द ऐकताच पार्वतीला तर गहिवरूनच आलं. शेवटी ही जोडी माडिकेला इथे पोहोचली. कोल्हापूरच्या प्रजाहितदक्ष शाहू महाराजांनी जे शेत त्या दोन जोडींना इनाम म्हणून दिलं होतं ते शेत आज सुद्धा आंबोळीचं शेत म्हणून प्रसिद्ध आहे. धन्यवाद.
बालमित्रांनो, आताच आपण यशवंत विद्यालय अहमदपूर या शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेला विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम ऐकलात. बालमित्रांनो, जाता जाता ऐकूयात एक छानसं बालगीत.
आमचा हा पार्क वेगळा, आमचा हा पार्क वेगळा, यात वर्तुळाकार वाटा. कोणी जाती धावत, कोणी थकत थकत, कोणी जाती धावत, कोणी थकत थकत, कोणी स्वतः भोवती गिरगिरत. आमचा हा पार्क वेगळा, आमचा हा पार्क वेगळा.